भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. आजची रेसिपी रेशन तांदळाच्या पिठापासून मस्त कुरकुरीत व खुसखुशीत आज चकली दाखवते तर मला बिना भाजणीची. तर 3 वाटी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि इतकी चकली छान होते ना, मस्त तुम्हाला ओढून दाखवते, खुसखुशीत आणि खमंग चकली लागते. महिना दीड महिना हवा बंद डब्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. इव्हनिंग मॉर्निंग केव्हाही खाऊ शकता. हे पहा, आता ही छान तयार झालेली चकली कशी बनवायची ते तुम्हाला दाखवते. तर 1 मोठा चमचा ओवा, लाल तिखट 1 चमचा, चवीनुसार मीठ, 1 चमचा धना जिरा पावडर, 2 चमचे सफेद तीळ घेतलेला आहे. पातेल्यामध्ये आता घेऊ 3 वाटी पाणी. 3 वाटी पीठ होतं तर 3 वाटी आपण ह्याला पाणी घ्यायचं आहे. हे सगळा मसाला ह्याच्या पाण्यामध्ये ॲड करून घेऊ. अर्धी वडी बटर घ्यायची आहे, ती देखील पाण्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. ते चांगलं विरघळलं जातं पाण्यामध्ये आणि बटरमध्ये चकली केलेली अतिशय सुंदर लागते चवीला. तर थोडंसं जास्त असलं तरी काही हरकत नाही बटर. आता ही 3 वाट्या पीठ आहे ना, आता वैरून घ्यायचं अशा पद्धतीनं. आणि आता हे तयार झालेलं पीठ काय करायचं आहे, मळून घ्यायचं. मळतेवेळीसुद्धा कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. हाताला पाणी घ्यायचं आणि मळून घ्यायचं आहे व्यवस्थित, ते म्हणजे सगळ्या गाठी वगैरे फोडून घ्यायच्या. आता हे मळून पीठ तयार झालेलं आहे. हा गोळा पहा, अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. आता सोऱ्यामध्ये घालून घेऊ आणि झाकण ह्याचं बंद करून घ्यायचं आहे आणि एकदमच चकल्या पाडून घेऊ आणि नंतर तळून घ्यायचे आहेत. पटापट होतात, फार असा वेळ लागत नाही. हवा बंद डब्यामध्ये तुम्ही महिना दीड महिना राहू शकतो. इव्हनिंग मॉर्निंग केव्हाही खाऊ शकतो किंवा कुठे तुम्ही प्रवासाला जात असाल ते बांधून घेऊन जाऊ शकता किंवा कोणाकडे गेस्टकडे चाललात तर त्यांच्याकडे डबा भरून घेऊन जाऊ शकता. अशी बिना भाजणीची चकली होते. ह्याच्यामध्ये सोड्याचा हळदीचा वापर अजिबात केलेला नाही आणि मस्त ह्या चकल्या बनवून तयार होतात. अर्ध्या तासामध्ये ताट भरून अशा त्या चकल्या तयार होतात. हे पहा, आता हे तेलही गरम झालेले आहे. ह्या तेलामध्ये चकली सोडून देऊ आणि पलटी करायची घाई करायची नाही, कारण कुठलाही पदार्थ म्हणा तळणीचा तो वरती यायला लागतो भाजल्यानंतर, मग आपण पलटी करून घ्यायची. आता हे भाजलेले आहे, आपण ह्याला पलटी करून घेऊ. अशी चकली वर आली की समजायचं ही चकली एक बाजू भाजलेली आहे. आता ही पलटी करून घ्यायची. अशाच पद्धतीने सगळ्या ह्या तळून घ्यायच्या आहेत. आणि आता मस्त ह्या तळलेल्या चकल्या काढून घेऊ. ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत किंवा टिश्यू पेपरमध्ये काढून घ्या. एक्स्ट्राचं तेल असेल तर जातं ते. आणि बिना भाजणीची चकली इतकी छान सुंदर लागते, नक्की करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा सगळ्या ह्या तळून घेऊ. आणि जाता जाता एक तुम्हाला टिप्स देते. घरामध्ये झुरळं जर झाले असेल आणि लाकडी कपाट असतात आणि त्याच्यामध्ये झुरळं खूप होतात, तर त्याच्यामध्ये ना बोरिक पावडर एक चिमटभर घ्यायची, गव्हाच्या पिठामध्ये घालायची आणि छोटे छोटे गोळे करून ती टाकून द्यायची जिथं झुरळं आहे तिथे, अजिबात झुरळं होत नाही. आणि माझी रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.